खडकमाळी म्हणजे सगळी मिश्र वस्ती. पाठीमागे हरिजन वस्ती होती आणि समोर पंचायत मिशनची शाळा, हॉस्पिटल, वसतिगृह मुलांचं, चर्च होतं तिथं आणि ती ख्रिश्चन मंडळींची वस्ती. आणि त्याच्याही पाठीमागं गेलं की संपूर्ण मुस्लिम वस्ती.
अच्छा.
असं अतिशय मिश्र वस्तीमध्ये.
संमिश्र सगळी वस्ती.
हो. आणि या याच्यामध्ये मला आठवतं ते हे की तसे कधी वादविवाद घडले नाहीत तिथं. भिन्नधर्मी असून सुद्धा.
जातीवरून. हां, हां.
म्हणजे मला हेही आठवतं की दिवाळीच्या वेळेला माझ्या बाजूला जो इब्राहिम नावाचं कुटुंब, माणसाचं कुटुंब होतं, त्यांच्या घरामध्ये दिवाळी साजरी केली जात.
बर.
आणि एक तारखेला किंवा नाताळाच्या काळामध्ये ती सगळी ख्रिश्चन मंडळी आमच्या घरी येऊन फराळ देऊन येऊन जात होती. असं अतिशय जिव्हाळ्याचं वातावरण त्या काळात होतं.